सतरा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीला लग्नाचे आमिष दाखवून तरुणानं वारंवार अत्याचार केल्याची घटना लोणी काळभोर परिसरात घडली आहे. या अत्याचारातून पीडिता गर्भवती राहिल्यानंतर विवाहासाठी जात आडवी येत असल्याने पीडितेचा उरळी कांचन येथील एका हॉस्पिटलमध्ये गर्भपात केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी एका तरुणावर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात पॉस्कोसह ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी एकोणीस वर्षीय पीडितेनं लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार एका चोवीस वर्षाच्या तरुणावर शुक्रवार दिनांक सहा रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर प्रकार हा धनकवडी पुणे व लोणी काळभोर येथील ग्रीन व्हॅली होमली लॉज सन दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये घडलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मागील दोन वर्षापूर्वी पीडित मुलगी ही लोणी काळभोर परिसरातील एका नामवंत शाळेत शिक्षण घेत होती. त्यावेळी आरोपीनं पीडितेवर प्रेम असून तिला लग्नाचं आमिष दाखवलं. आरोपीच्या लग्न करण्याच्या दिलेल्या आमिषाला पीडिता बळी पडली. त्यानंतर आरोपीनं पीडितेला त्याच्या धनकवडी पुणे येथील शंकर महाराज मठाजवळ असलेल्या दुकानामध्ये बोलवले. त्यानंतर आरोपीनं दुकानामध्येच पीडितेसोबत ऑक्टोबर दोन हजार बावीस साली शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर आरोपीनं पीडितेला लोणी काळभोर तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील ग्रीन व्हॅली होमली लॉजवर नेऊन वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले. दरम्यान वारंवार होणाऱ्या अत्याचारातून फिर्यादी अल्पवयीन विद्यार्थिनी गर्भवती राहिली. पीडिता गर्भवती राहिल्याचं समजल्यानंतर आरोपीनं पीडिता यांना त्यांच्या आईसमोर वेगळ्या जातीचा असल्याचं कारण सांगून लग्न करण्यास नकार दिला. तसेच आरोपीनं फिर्यादी यांच्या गर्भातील दहा आठवडे पंधरा दिवस वयाच्या बाळाचा उरळी कांचन येथील एका खासगी रुग्णालयात गर्भपात करून घेतलाय. या प्रकरणी पीडितेनं लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार आरोपीवर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात लैंगिक अत्याचारापासून बालकांचे संरक्षण अधिनियम कलम व अनुसूचित जमाती अत्याचारास प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद व सुधारणा अधिनियम दोन हजार पंधराच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास हडपसर परिमंडळ पाचच्या सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख करत आहेत.